आजपासून नवरात्र सुरू झालेले आहे आणि जी भक्तमंडळी आहे ती आपल्या आपल्या घरी घटस्थापना करून देवीची पूजा करत असतात, आरती घेत असतात, 9 दिवस उपवास करीत असतात. म्हणून सर्व घरामध्ये तयारी झालेली आहे आणि या तयारीमध्ये एक फुलाचा सडा टाकून आज देवी माझ्या घरी येणार आहे आणि म्हणजेच घटस्थापना होणार आहे. या घटस्थापनेवर स्वरचित गीत सादर करतो. देवी येणार घरी फुलाचा सडा टाकी दे दारी, देवी येणार घरी फुलाचा सडा टाकी दे दारी. अहो देवी येणार घरी फुलाचा सडा टाकी दे दारी. ही आहे आमुची माता, ही आहे आमुची माता, आणि आहे कुलदेवता, आणि आहे कुलदेवता. म्हणून सांभाळ आमचा करी फुलाचा सडा टाकी दे दारी, सांभाळ आमचा करी फुलाचा सडा टाकी दे दारी. देवी येणार घरी फुलाचा सडा टाकी दे दारी. घटस्थापना बाईनी केली, कापूर गुगळाची धुनी दिली. घटस्थापना बाईनी केली, कापूर गुगळाची धुनी दिली. 9 दिवस उपवास धरी फुलाचा सडा टाकी दे दारी. 9 दिवस उपवास धरी फुलाचा सडा टाकी दे दारी. देवी येणार घरी फुलाचा सडा टाकी दे दारी. संबळ लावून आरती घेती, सर्व भक्त एकत्र येती. संबळ लावून आरती घेती, सर्व भक्त एकत्र येती. कृपा देवीची सारी फुलाचा सडा टाकी दे दारी. कृपा देवीची सारी फुलाचा सडा टाकी दे दारी. देवी येणार घरी फुलाचा सडा टाकी दे दारी. म्हणून अनेक रूपामध्ये नटली, साक्षात देवी भेटली. अनेक रूपामध्ये नटली, साक्षात देवी भेटली. मुगदल दर्शन करी फुलाचा सडा टाकी दे दारी. मुगदल दर्शन करी फुलाचा सडा टाकी दे दारी. देवी येणार घरी फुलाचा सडा टाकी दे दारी. देवी येणार घरी फुलाचा सडा टाकी दे दारी.